बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नारळी पौर्णिमेनिमित्त मालवण येथील शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ आयोजित स्वराज्य संघटना सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान कोकण वाईल्ड रेस्क्युअर सिंधुदुर्ग सेवते प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं महिलांसाठी राज्यस्तरीय नारळ लढवणे स्पर्धा 8 ऑगस्टला दुपारी 3 वाजता मालवण बंदर जेटी इथं होणार आहे. गेली 10 वर्ष आयोजित होणाऱ्या या भव्य दिव्य स्पर्धेचं यावर्षी 11वं वर्ष आहे. बहुसंख्य महिलांच्या उपस्थितीत या स्पर्धेचा थरार रंगणार आहे, अशी माहिती शिल्पा यतीन खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जय शिवराय. सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी मालवण शहर आणि मालवण शहरात होऊ घालणारी आपली येणारी नारळी पौर्णिमा, जी ऐतिहासिक असा सण आहे, इतिहास आहे त्या सणाला, असा सण गेले कित्येक वर्ष सागर किनारपट्टी भागात साजरा केला जातो आणि त्या अनुषंगाने नारळ लढविणे ही एक परंपरा होती जी पुरुष प्रधान होती आणि ती महिला प्रधान करण्यात गेले 10 वर्ष समस्त स्वराज्य संघटना असेल, सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान असेल, कोकण वाईल्ड रेस्क्युअर सिंधुदुर्ग असेल, सेवते प्रतिष्ठान असेल, सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ या सगळ्याच्या मदतीने आज ती स्पर्धा जी काही वर्षापूर्वी तालुका स्तरावर झाली होती, त्यानंतर ती जिल्हा स्तरावर आणि हळूहळू आता त्याचं रूप राज्यस्तरीय असं रूप झालेलं आहे. तर भव्यदिव्य अशी महिला नारळ लढविणे राज्यस्तरीय 2025ची जी स्पर्धा नारळ लढविणे आहे ती आपल्या मालवण बंदर जेटीवर वर्षानुवर्ष होत आहे. अगदी नित्यक्रमाने सातत्य आहे, त्या पद्धतीने होणार आहे. तर 8 ऑगस्ट ठीक 3 वाजता मालवण बंदर जेटी इथे समस्त माऊली वर्गाला आमंत्रण आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण समस्त मीडियासमोर आज त्याचं आपण डिक्लरेशन करत आहोत. तर ते स्पर्धेचं प्रारूप असं असणार आहे की ती पुरुषप्रधान संस्कृती खोडण्यात, महिला प्रधान करण्यात या समस्त महिलांना यश आलेलं आहे आणि त्या यशाचंच एक 11वं वर्ष आता गाठत आहोत. आणि त्या 11व्या वर्षात त्या स्पर्धेला प्रथम पारितोषिक जे असतं ते सोन्या चांदीने मढवलेला असा मानाचा नारळ आणि तो चषक.
सोन्याची नथ, सोन्याचं कॉईन आणि माझी इरकल ब्रँडचा पैठणी. तसेच उपविजेता जो असणार त्याला सोन्याची नथ, पैठणी, तृतीय उत्तेजनार्थ जो असणार तृतीय त्या स्पर्धकाला सोन्याची नथ आणि पैठणी आणि उत्तेजनार्थ 5 नंबर इथे काढण्यात येणार आहेत. त्यांना मिळणार सोन्या चांदीने मडवलेली एक देवी देवतांची अशी सुंदर अशी प्रतिमा. तसेच लकी ड्रॉ प्रेक्षक वर्गासाठी आहे, खुला लकी ड्रॉ आहे. तिथे लहान मुलापासून महिला वर्गांपासून पुरुष वर्ग सगळ्यांनीच ते लकी ड्रॉ का घ्यायचा आहे. लकी ड्रॉचाही प्रारूप असं खूप छान आहे. प्रथम सोन्याची नथ आणि द्वितीय चांदीचे मडवलेलं देवी देवतांची प्रतिमा आहे, चांदीच्या वस्तू आहेत, चांदीचे कॉईन आहेत, असे भेटवस्तू लकी ड्रॉला मिळणार आहेत. आणि त्या लकी ड्रॉला उपस्थित असणाऱ्या प्रेक्षक वर्गाने एकदा लकी ड्रॉ कुपन काढलं की तिथून थोडा वेळ हलायचं नाही आहे जोपर्यंत लकी ड्रॉ डिक्लेअर होत नाही. तसेच स्वराज्य ढोलताशा पथक हे एक नाविन्यपूर्ण यंदा आज सादरीकरण होणार आहे. महाकाल थीम असणार आहे. अशा छान पद्धतीने ती स्पर्धा संपन्न होणार आहे. तर त्या स्पर्धेचं आज इथे आपण डिक्लेरेशन करत आहोत. त्यासाठी आपल्याला मालवणवासीय म्हणजे मालवणातील व्यापारी वर्ग असतील, मालवणातील सेवाभावी संस्था असतील, मालवण आणि इतर ग्रामीण भाग व मालवणातील बाहेर ज्या शिल्पा खोत मित्रमंडळाचे जे सदस्य आहेत ते सगळ्यांच्याच मदतीने, तसंच पुना गाडगीळ कुडाळ ज्वेलर्स, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर सावंतवाडी ज्वेलर्स आणि चंद्रवदन कुडाळकर सोनार, अण्णाजी कारेकर या सगळ्यांचा आपल्याला एक साथ लाभलेली आहे. एक सुप्रसिद्ध असे हे ज्वेलर्स आहेत. अशा पद्धतीने येणाऱ्या 8 तारीखला 2025ला ठीक 3 वाजता मालवण बंदर जेटी इथे आपल्या समस्त माऊली वर्गांना जमायचं आहे. आणि माऊली वर्गांसोबत येणाऱ्या लहान मुलांवर अन्याय का असं म्हणत आम्ही दरवर्षी लहान मुलांच्याही नारळ लढवायच्या स्पर्धा आपण घेत असतो. तर त्यांनाही खूप छान छान नाविन्यपूर्ण अशी बक्षिसं भेटवस्तू देण्यात येणार आहेत. प्रथम जे नावनोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी अशी खास आकर्षित अशी भेटवस्तू आहे.
सर्वांना हे मी डिक्लेरेशन करत आहे. समस्त सौ शिल्पा यतीन खोत मित्र मंडळ, स्वराज्य संघटना, सेवते संघटना, सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान, कोकण वाईल्ड रेस्क्युअर या सगळ्यांच्या सेवाभावी संस्थांच्या वतीने आणि मालवणवासियांच्या वतीने आम्ही इथे आज सगळ्यांना आमंत्रित करत आहोत. या सगळ्या कार्यक्रमाचं जे पारितोषिक जे चषक अनावरण आहे ते दिनांक 7 ऑगस्टला दुपारी 3 वाजता फोकांडा पिंपळ येथे संपन्न होणार आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.